CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. प्रीती पवार यांच्या fashion स्टुडिओचं आज ओपनिंग झालेलं आहे. यामध्ये विविध कलेक्शन आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये साडी असेल, ड्रेस असेल, विविध कलेक्शन आपल्याला बघायला मिळतात. या ओपनिंगमध्ये विविध सेलिब्रिटी असतील किंवा विविध क्षेत्रातील मंडळी इथे आलेली होती आणि यांच्या हस्ते हे ओपनिंग झालेलं आहे. या स्टुडिओचं ओपनिंग नक्की कशा पद्धतीने करण्यात आली, यामध्ये कोणकोणत्या व्हरायटीज आपल्याला बघायला मिळणार आहे, चला तर मग पाहूया. Preeti Pawar Couture हा ब्रँड हातमाग व हँडब्लॉक यासाठी एक आदर्श आहे. 2024 मध्ये या ब्रँडनं यशस्वी 20 वर्षे पूर्ण केली. या विशेष प्रसंगी प्रमुख पत्रकार शेफाली वैद्य, देवेंद्र फडणवीस यांची OSD निधी कामदार यांच्या हस्ते प्रमुख दुकानाचं उद्घाटन झालं. या सोहळ्याला आमदार सिद्धार्थजी शिरोळे यांनी देखील हजेरी लावली. त्यांनी भारतातील लुप्त होत चाललेल्या पारंपरिक कलेचं जतन करण्यासाठी प्रीतीने घेतलेल्या पुढाकाराचं कौतुक केलं. तसेच औंध येथील ब्युटिकचाही गौरव केला. निधी कामदार यांनी प्रीतीच्या 2 दशकांच्या प्रवासाचा साक्षीदार असल्याचं सांगत तिच्या कलेप्रती असलेल्या समर्पणाची प्रशंसा केली आणि हा ब्रँड आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचावा अशी इच्छा व्यक्त केली. शेफाली वैद्य यांनी प्रीती व तिच्या संपूर्ण टीमच्या कामाप्रती असलेल्या निष्ठेचे आणि वेळेवर उत्कृष्ट पोशाख व उत्तम फिटिंगसह डिझाईन डिलिव्हर करण्याच्या क्षमतेचे विशेष कौतुक केले. Preeti Pawar Couture हा ब्रँड गेल्या 2 दशकांपासून विश्वासार्ह आणि पारंपरिक विवाह, मुंज सणांसाठी उत्कृष्ट पोशाख तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी प्रदान करण्यात अग्रेसर आहे.
नमस्कार, माझं नाव शेफाली वैद्य आणि मला आज अतिशय आनंद होतोय Preeti Pawar Coutureच्या नवीन स्टुडिओचं उद्घाटन करायला. प्रीती पवार माझी अनेक वर्षांपासूनची डिझायनर आहे आणि डिझायनरपेक्षा जास्त मैत्रीण आहे. 2019पासनं तिची आणि माझी प्रोफेशनल रिलेशनशिप आहे, पण त्याहीपेक्षा जास्त ती आणि मी आत्ता इतक्या दिवसांमध्ये खूप घट्ट मैत्रिणी झालेलो आहोत. आणि मला तिच्या डिझाईन्स तर आवडतातच, पण तिची फॅब्रिक्सबद्दलची समज, तिचं अटेन्शन टू डिटेल आणि मुख्य म्हणजे ज्या तारखेला कपडे मिळणार त्याच तारखेला कपडे देणं, जे जे प्रोफेशनलिझम आहे ते मला मनापासून आवडतं. आणि तिने शिवलेले ब्लाउजेस किंवा कपडे मी जिथे कुठे घालून गेलेली आहे तिथे तिथे मला सगळ्या लोकांनी हे कुठून शिवलं तसं विचारलेलं आहे. इतकी ती पॉप्युलर आहे माझ्या मैत्रिणींमध्ये आणि त्याच्यानंतर माझ्या बऱ्याच मैत्रिणी पण तिच्याकडे येऊन गेलेल्या आहेत. पण त्याहीपेक्षा जास्त म्हणजे तिच्या स्टुडिओमध्ये स्टिचिंग तर अप्रतिम होतच होतं, पण त्याचबरोबर तिची स्वतःची कपड्यांची समज, रंगसंगतीची समज ही इतकी चांगली आहे की तिच्यासोबत डिस्कशन करताना मला खूप आनंद होतो. मला हँडवोवन टेक्स्टाईल्समध्ये खूप आधीपासून इंटरेस्ट आहे आणि विवर्सबरोबर मी कामही करते, पण त्याच्यामुळे आमच्या गप्पा ह्या अशा खूप रंगतात, कारण आम्ही दोघीही टेक्स्टाईल्सबद्दल खूप आम्हाला इंटरेस्ट आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही किती वेळ बोलू शकतो. आत्तासुद्धा तिने हँडलूम तिची स्वतःची रेंज आणलेली आहे या नवीन स्टुडिओमध्ये आणि खूप सुंदर साड्या आहेत, म्हणजे अस्सल हँडलूमवरच्या महेश्वरी, अस्सल हँडलूमवरच्या विदर्भा टसर आणि अशा अनेक तऱ्हेच्या साड्या तिच्याकडे मिळतील. हाताने केलेली रंगवलेली कलमकारी आणि खूप वेगळ्या डिझाईन्स, खूप सुंदर रंगसंगती आणि एकूणच म्हणजे you have to see it to believe it. खूप सुंदर कपडे इथे आहेत. तिचं पर्ल्सचं कलेक्शन पण ती आज लॉन्च करते, ही नवीन गोष्ट आहे आणि अतिशय सुंदर अशा स्टुडिओमध्ये तुम्ही इथे येऊ शकता आणि तिच्याबरोबर पर्सनल कन्सल्टेशन घेऊन she will suggest, म्हणजे एकाच वेळी तुम्हाला सगळं काही इथे मिळू शकतं. फक्त साडी नाही, साडी, त्याच्याबरोबरचा ब्लाऊज तो कसा शिवायचा, त्याच्याबरोबरच्या ॲक्सेसरीज, हे सगळं एका ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. आणि तिची अजून एक ओळख म्हणजे ती काउन्सिलर पण आहे आणि तेही ह्या स्टुडिओमध्ये होऊ शकतं, कारण तिची काउन्सिलिंगची जी स्पेशल खोली आहे ती सुद्धा या स्टुडिओमध्येच आहे आणि त्याच्यामुळे जे लोक तिच्याकडे काउन्सिलिंगला येतात ते पण इथे येऊ शकतात. आणि अतिशय देखणा असा हा स्टुडिओ आहे, सगळी रंगसंगती खूप सुंदर आणि एकदा तुम्ही प्रीती पवारकडे आलात की तुम्ही परत परत येत राहणार, हे मी स्वतःच्या अनुभवावरनं सांगते.
नाही, ब्रँड PPC हा माझा नेहमीचा आवडताच ब्रँड आहे आणि the collection इथे फारच सुंदर आहे आणि एक एक फॅब्रिक जे क्रिएट होतं, मोर दॅन कलेक्शन, नेहमी आपण ड्रेस डिझाईनवर लक्ष देत असतो, पण याच्यात फॅब्रिकवर खूप जास्ती लक्ष देण्यात येतं आणि त्याच्या आतमध्ये ते सिलेक्ट करायला जी मेहनत जाते ते सगळ्यात युनिक गोष्ट आहे इथली. आणि आता त्यांनी पर्ल कलेक्शनसुद्धा लॉन्च केलं आहे, ते अप्रतिम आहे. आणि मी सगळ्यांना हेच म्हणेल की जे आपले लोकल आर्ट्स आहे आणि लोकल असे सुंदर क्रिएटिव्ह लोक आहेत त्यांना सर्वांनी प्रोत्साहन द्यायचं, सगळ्यांनी जास्तीत जास्त PPC collection घ्यावं, कलेक्शनचा काय म्हणू त्याला लाभ घ्यावा आणि या नवीन उद्घाटन समारंभात येण्याची मला संधी मिळाली त्याबद्दल मी आभार मानते आणि प्रीती पवार यांना खूप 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 शुभेच्छा देते आणि अशा शुभेच्छा देते की हे ब्रँड पुणे, महाराष्ट्र, पूर्ण भारत देशात आणि जगात विख्यात व्हावं आणि फेमस व्हावं. Congratulations.
Thank you, thank you.
Thank you.
Preeti Pawar यांच्या या fashion स्टुडिओमध्ये आमदार सिद्धार्थजी शिरोळे हे देखील आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून ही जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आपल्याला कसं कलेक्शन वाटलं आणि एकंदरीत हा स्टुडिओ देखील कसा वाटलाय?
नाही, सगळ्यात पहिले मी प्रीतीजींचं मनापासून अभिनंदन करतो की खूपच म्हणजे it's a very well thought out असं त्यांनी कॉन्सेप्ट हा इथे सुरू केलेला आहे. आणि मुळात त्यांना त्यांचं जे पॅशन आहे ते ह्या सगळ्या प्रोडक्टमधनं एक्झिबिट होतं आणि त्याला शेफालीजी पण आल्या आहेत, त्यामुळं मला अजून आनंद झाला, कारण त्यासुद्धा आपल्या आपल्या जे काही देशाचं जे कल्चर आहे त्यामध्ये जिथं जिथं टेक्स्टाईल्स येतं, फॅब्रिक्स येतं, त्याच्याबद्दल त्या खूप ॲडव्होकसी पण करतात आणि स्वतःसुद्धा त्याचा वापर पण करतात. आणि त्यामुळे एकंदरीतच इथे येऊन आम्ही इथे जे आत आपलं हे पण पाहिलं, थेरपी रूम पण बघितली, तो पण एक खूपच वेगळा म्हणजे त्याच्या म्हणजे जो थॉटफुलनेस आहे आपला तो कुठनं सुरू होतो हे लक्षात येतं आणि त्यामुळं खूपच वेगळा. आणि ब्लॉक प्रिंटिंगचं सुद्धा जी डाईंग आर्ट आहे ती सुद्धा आपण रिवाईव्ह करताय, त्यामुळं मला खूप आनंद वाटला. आणि असं आपली संस्कृती जपण्याचं कार्य आपण करताय ही सुद्धा एक नॅशनलिझमचाच पार्ट आहे. सो मी खरंच मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या वेळेला येईल तेव्हा मला असं वाटतं की भरपूर शॉपिंग करणार, मला इतकं आवडलं इथे. काय घेऊ, काय घेऊ, पण आता मला सगळे माझ्या म्हणजे माझ्या मिसेससाठी सगळं दिसायला लागलंय. पण हा, ते पण आहे, पण ते पण त्यांच्याशी रिलेटेडच जास्ती आहे सगळं. हा हा त्यामुळं हो, मला मला ते लगेच कळतं पण पटकन जरा.
तुम्ही खूप बारकाईने बघत होतात ना सगळं.
त्यामुळे ती त्याची जी फिनेस आहे किंवा जो आहे ज्या पद्धतीने क्रिएट केलंय ते it is very म्हणजे खूप चांगलं त्याच्यात क्रिएशन दिसून येतं. त्यामुळं खूप खूप शुभेच्छा.
खरं तर मी पहिलं प्रीती मॅमला या त्यांच्या आउटलेटच्या ओपनिंगसाठी शुभेच्छा देईन. आणि तेच खरं तर मी औंधमध्ये एवढं मोठं कलेक्शन किंवा एवढं डिटेल कलेक्शन कुणाकडे पाहिलं नाही आहे. इनफॅक्ट असे काउचर औंधमध्ये नसतीलही. त्यामुळे आपल्याला इकडे मोठा स्कोप आहे पुढे जाऊन आपण आणि याच्याहून मोठं तुमचं कलेक्शन आणि तुमचं काउचरही व्हावं अशी अपेक्षा बाळगतो. आणि कधी तुम्हाला काय गरज पडली तर आम्ही नक्कीच तुम्हाला हेल्प करायला असू.
नमस्कार, मी पूजा धांडे आहे. प्रीती माझी फार जुनी मैत्रीण आहे. तिच्याकडे मी बऱ्याच वर्षापासनं डिझाईन करून घेते माझे ब्लाउजेस, साडीज आणि बाकी पण भरपूर काही गोष्टी मी तिच्याकडून घेत असते. सो एक बिस्पोक, कस्टमाइज आणि तुम्हाला डिटेल्सला ती एवढं अटेन्शन देते, जे ती विवर्ससाठी पण करते. You know, handloom collection तिचं जे डिरेक्टली ती विवर्सकडून आणते, that's a good cause that she is making.
आणि ॲब्सोल्यूट प्रोफेशनलिझम, तिचं कलेक्शन, तिचे डिटेलिंग आणि तुम्हाला पाहिजे तसं ॲब्सोल्यूट जे फिटिंग तुम्हाला लागतं ते definitely as a Preeti Pawar is a must person to go to. आणि आत्ताच तिने काउन्सिलिंग पण सुरू केली आहे. So I am wishing her all the very best. She is an amazing person. तुम्ही इथे या आणि इथेच या, कारण मी दुसरीकडे कुठेच जात नाही आता.
प्रीती पवार यांच्या सिस्टर आता आपल्यासोबत आहे, त्याच्यात मम्मी देखील आहे. आपण त्यांच्याकडून ही जाणून घेतोय. तर काय सांगाल, आज आपल्या बहिणीचं एवढं मोठं स्टुडिओ झालं, आपण सर्वजण इथं उपस्थित आहात, विविध कलेक्शनचं देखील आम्ही बघितलं, सर्वजण गुणगान करतायत, आज आपल्याला कसं वाटतंय?
मला खूप आनंद होतोय की आज आम्ही औंध सारख्या याच्यामध्ये आमचं एक एवढं मोठं ब्रांच Preeti Pawar Couture start केलेलं आहे. इथे प्रीती पवार कोचरमध्ये आम्ही सगळ्या टाईपच्या हँडलूम साडीज ठेवलेल्या आहे. त्याच्यामध्ये ब्लॉक प्रिंटिंग ही एक स्पेसिफिकली आहे आणि ताईला खूप प्राऊड फील होत आहे. आज माझे सगळे मित्रमंडळी आणि आज सगळे लोक इथे आलेले आहेत तिला शुभेच्छा द्यायसाठी आणि असंच ती पुढे जावं हेच आम्हाला वाटतं.
त्यांचा खूप अभिमान आहे आणि त्यांना मी अशा रीतीने घडवलं की सगळ्या समाजाने त्यांच्याकडे एक कौतुकाचं पाहावं अशा दृष्टीने मी त्यांना संस्कार केलेले आहे आणि मला खूप खूप अभिमान आहे. आणि प्रीतीने खूप मेहनत घेतली, त्यामागे त्याचा आज चीज झाल्यासारखं वाटतं.
आणि सर्वात प्रथम मी अभिनंदन करते प्रीती आणि पल्लवीचं की इतकं सुंदर त्यांनी बुटीक केलंय आणि त्याच्यासाठी आशीर्वाद द्यायला त्यांचे आई बाबा हजर आहेत प्रत्यक्ष आणि आई प्रेरणा म्हणून तिला. आणि आत्ताच त्यांनी सांगितले की पहिलं बिल त्या फाडणार आहेत साडीचं आणि मला अतिशय आनंद होतो या गोष्टीचा आणि राहून राहून अभिमान वाटतोय की कलेक्शन अतिशय सुंदर आहे आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडतोय.
Hi, very good. I like what Preeti has done. Preeti has always been a very different in terms of getting all her cloth weaved and so the best of collections what she has. And मैं उन काफ़ी सारे wishes उनके लिए मैं है, that is good wishes. And also we have wonderful collections जो मैं देखता हूँ, काफ़ी अच्छे इंट्रीगिंग उन्होंने किया है, काफ़ी सारी कलाकारी जो है उन्होंने ये करी है. And the best part is उनके फैब्रिक्स जो है वो एकदम they are all very carefully जो है उन्होंने हर चीज़ पे जो है ध्यान दिया है. कलर्स हो गया, टेक्सचर्स हो गया, एम्ब्रॉयडरीज हो गई, तो it's a wonderful job, बहुत अच्छा किया है. And I wish her all the very best. So thank you very much. This is Nazim Sheikh from Wistron. We are into fashion, branding and promotion. So all the very best to Preeti and the entire team. Thank you.
R. Punjabi, beauty consultant, coach, and founder of PureBit. We are into skincare and hair care products.
आज मैं यहाँ पर आई हूँ प्रीति कुचौर के यहाँ पे and I could see the collection is too good and the ambience, fabric, material, everything is too good and I wish her all the very best. Thank you.
It's very beautiful, unique, आणि I have been following her designs, collection. So I think her personality, which is very intellectual, तर ते याच्यामध्ये डिझाईन्समध्ये रिफ्लेक्ट होतं. So it's very nicely done.
सबसे पहले तो आप सभी CM news के श्रोताओं को गुड़ी पाड़वा की बहुत बहुत शुभकामनाएं. आज के इस शुभ अवसर पे हम देख रहे हैं कि एक नए दालन का इनॉग्रेशन हुआ है. Preeti is very dear friend of mine from last 18 to 20 years. बहुत अच्छा काम कर रही है टेक्सटाइल की फील्ड में, डिज़ाइनिंग की फील्ड में, fashion की फील्ड में और मेरी शुभकामनाएं प्रीति के साथ में हैं. और मैं देख रहा हूँ कि ब्लॉक प्रिंटिंग जो एक डाइंग आर्ट है, उस पर रिवाइवल का काम, ये बड़ा पेचीदा काम है. जनरली लोग जो दौड़ता घोड़ा है उस पर सवार होते हैं, बट प्रीति ने अपने टाइम, रिसोर्सेज और मनी, ये तीनों को ताक पे रख के ये जो डाइंग आर्ट है ब्लॉक प्रिंटिंग का, उस पर काम किया है और सक्सेसफुली पूना में हज़ारों क्लाइंट्स हैं जिनको वो डिलीवर कर रही है. पूना में बोलना बहुत नॉन जस्टिफाइड होगा because पूरे महाराष्ट्र में, इंडिया में, in fact I know Preeti का क्लाइंटेल आउट ऑफ इंडिया भी है. So she is doing fantastic. All the very best for her new store. मेरी शुभकामनाएं उनके साथ में हैं और मैं वैसे भी उनके आर्ट का बहुत समय से फॉलो करता हूँ और I am sure इस एरिया में औंध बानेर ये न्यू एरिया गिना जाता है आज की डेट में पुणे का, या फिर मैं ये कहूँ कि रसिकों का एरिया गिना जाता है, तो यहाँ पे बहुत अच्छा ये स्टोर काम करेगा. Thank you so very much.
ना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज ह्या मंगलदिनी प्रीती पवार यांनी एक खूप छान एक्सक्विजिट, ज्याला आपण म्हणू शकतो असं बुटीक आपल्या औंधमध्ये सुरू केलं आहे. इथे तुम्ही बघितलं तर चांगलं खूप भव्य असं हे बुटीक आहे. Lot of variety of collection, cottons आहे, सिल्क्स आहे, हँडब्लॉक आहे, हँडलूम आहे, अशी खूप व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळेल. आणि it's like a one shop stop ज्याला आपण म्हणतो, because women wear पण आहे, जेंट्सचं कलेक्शन आहे, घरात लागणाऱ्या आपल्या दुसऱ्या ज्या हँडलूमच्या गोष्टी असतात त्या पण आहेत. So I think she has put together this store very thoughtfully आणि असं छान एक युनिक एक्सपिरियन्स इथे आल्यावर तुम्हाला मिळतो. It's very positive. शॉपमध्ये आल्यावर पण you are feeling very nice, positive vibes. So I am sure Preeti is going to do excellent.
And I am also follower of her since quite many years. Pallavi, her sister, is a very dear friend. So I have been checking out her collection आणि खरंच खूप छान आज त्यांनी इथे सुरू केलेलं आहे. सो त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ये कलेक्शन.
Prajakta as a designer, मैं आपको पता है जैसा कि मैं खुद एक fashion डिज़ाइनर हूँ, तो कलेक्शन बहुत अमेजिंग है and I really thank Pallavi, my dear friend, for so many years that she and her sister open this PPC Couture. Fantastic collections है, वेजिटेबल डाइज एंड कॉटन के जो फैब्रिक्स का इन्होंने मिक्स करके स्टार्ट किया है. I think it is amazing one and it is going to rock, and I wish all the very best to Pallavi and her sister Preeti. Yes, Preeti Pawar. Absolutely. All the best.
So firstly, I would like to congratulate Miss Preeti on her new store. This transformative step into the new fashion world which has taken is really great. आणि तिला त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि असंच त्या काम करत राहाव्यात, नवीन नवीन डिझाईन्स इंट्रोड्यूस करत राहाव्यात आणि fashion इंडस्ट्रीमध्ये एक रेव्होल्युशनायझिंग ट्रेंड सेट कराव्यात, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. Thank you.